एकापेक्षा एक सुंदर व नवीन उखाणे भाग 3. इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस. इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस. राव म्हणतात तूच माझी पहिली चॉईस. राव म्हणतात तूच माझी पहिली चॉईस. आपली माणसे भेटल्यानंतर राहत नाही कशाचे भान. आपली माणसे भेटल्यानंतर राहत नाही कशाचे भान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. नात्यात असावे प्रेम, प्रेमात असावी गोडी. नात्यात असावे प्रेम, प्रेमात असावी गोडी. रावांची आणि माझी अखंड राहू दे जोडी. रावांची आणि माझी अखंड राहू दे जोडी. रातराणीचे फूल वाऱ्याने गळाले. रातराणीचे फूल वाऱ्याने गळाले. आई वडिलांच्या पुण्याईमुळे रावांसारखे पती मिळाले. आई वडिलांच्या पुण्याईमुळे रावांसारखे पती मिळाले. जाई जुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. जाई जुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. रावांना सुखी ठेव हीच देवाला विनंती. रावांना सुखी ठेव हीच देवाला विनंती. कोल्हापूरच्या अंबाबाईला दागिन्यांचा साज. कोल्हापूरच्या अंबाबाईला दागिन्यांचा साज. रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. कमळाचे फूल उमलते तळ्यात. कमळाचे फूल उमलते तळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. निळ्याभोर आकाशात चमचमतात तारे. निळ्याभोर आकाशात चमचमतात तारे. रावांच्या संगतीने उजळले जीवन सारे. रावांच्या संगतीने उजळले जीवन सारे. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. जेव्हा माहेरच्या आठवणीने डोळे येतात भरून. जेव्हा माहेरच्या आठवणीने डोळे येतात भरून, तेव्हा राव मला समजवतात हातात हात धरून. तेव्हा राव मला समजवतात हातात हात धरून. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.